वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. विवाहानंतर पहिल्यांदाच घरी येण्याची वेळ विशाखाची, तिच्या स्वागताची तयारी. हम्म. आमच्या नात्यातली अत्यंत व्ही आय पी जोडी मकरंद पंत आणि भाची बुलबुलताई. कार्यक्रम किती शेड्युल्ड असला तरी मोबाईल सोडायचो नाही.
या तुम्ही पण.
अनुश्री आणि शुभ्रा, आमची ललिताताई आणि आमची सौ मनीषाताई, आदित्री आमची पहिली सवाष्ण, लहान बेबीताई आणि आमची
दुसरी सवाष्ण.
भाचेबाई मोनाताई, मेघा आणि आमचे मेवणे, लहान मेवणे सुरेश पंत.
हात बेटा जाऊ.
ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज धोने दो चरण आंखों के पानी से। मेरे आंसू के प्रभु के धाम आए हैं।
माझे मोठे जिजू किशोर पंत, मोठी आहे ताई साधनाताई.
आ जाओ, आ जाओ, आ जाओ. त्यांना गाडी पुढे घ्यायची. या बाजूला येऊन जा, ह्या बाजूला, हिला मध्ये जा.
नाही, हिला मध्ये येतात.
मावशी हा. वा रे मावशी, काय छान साडी नेसली ग मावशी, मस्त दिसते.
हिची घरची.
अक्का हिच्या वेळेला दिसते मग.
तुमको पाके क्या पाए को दुख क्या है, कौशल्या के मन से पूछो।
तिला ग्लो बघ ना किती आलाय. ओरे बाप, एवढी आज सुंदर दिसते. दादा.
द्वार मेरे ये अभागे, आज इनके भाग जागे। बड़ी लंबी इंतजारी हुई रघुपति संदेशे आज खुशियों के हमारे नाम आए हैं।
उलट नाही ना, मग सेटच घ्या ना, पाच वेळा असंच घ्या, पाचच घ्या, उलटच घ्या. आणि अर्धाच घ्यायचा.
बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं।
घ्या, घ्या.
दर्शन पाके हैं अवतारी, धन्य हुए हैं नैन पुजारी, जीवन नैया तुमने तारी, मंगल भवन मंगल हारी, मंगल भवन मंगल हारी। निर्धन का तुम धन हो राघव, तुम ही रामायण हो राघव, सब दुख हरना अवध बिहारी, मंगल भवन मंगल हारी, मंगल भवन मंगल हारी, मंगल भवन मंगल हारी। चरण की धूल स्वागत में तेरी चौखट
जरा की अ? हे साधी साडी आहे, छान दिसते. आत्ताच तयार केली आम्ही.
पे चल के आज चारों धाम आए आए हैं के प्रभु के काम आए, मेरे घर राम आए हैं।
किती रानात लोक आहे सगळा कार्यक्रम.
तुला वळायचं मला मला दोन दोन आहे गुलाब.
तुमको पाके क्या पका दुख क्या है कौशल्या के ये भागे आज इनके भाग जागे। बड़ी लंबी इंतजारी हुई रघुबर तुम्हारी तब आई है सवारी।
फोटो
आज खुशियों के हमारे नाम आए हैं।
फोटो गाडी गाडी पेटी गाडी गाडी इकडे आल्यावर
काय माहिती ते आगपेटी भिजले का दिवा?
नाही नाही
मेरे घर
माझ्या बगीच्यातून मग फुलं केली गुलाब पाच सहा गुलाब होते त्याच्यात गुलाब एक दिवस.
चारों धाम आए
ओवाळून तो हे दे गुलाब. हो
थोडं बेटा
नाही, आता काही प्रॉब्लेम नाही आहे.
ती वात खाली येऊन जाते. पातळ तूप आहे.
मावसा हिरो लागून राहिले तुम्ही तर.
हा, हिरोईन हिरोईन.
हिरो लागून राहिले. पाच झाले. हा का?
अगं धर गं.
चल ना, ताई तुमच्या मागे.
जेंट्सला जायला लाव ना.
चल ना.